उपस्थित सर्व या परिसरातील बंधू आणि भगिनींनो, आप्पा मी तुम्हाला दोनच किस्से या ठिकाणी सांगणार आहे की तुम्ही यायच्या अगोदर उर्मिलाने एक भाषण केलं. खरोखर मला असं वाटायला लागलं की आता माझी नगरपालिकेत म्हणजे मला नगरपालिकेमध्ये ओव्हरटेक करणारी एक मिळाली. अतिशय सुंदर असं तिने सकाळी आता या ठिकाणी भाषण केलं. अर्धा तास तिने वॉर्डाच्या समस्या, म्हणजे माझा सुद्धा या वॉर्डाचा जेवढा अभ्यास नाही त्याच्यापेक्षा जास्त अभ्यास तिने त्या ठिकाणी केला. आमच्या शेळकेताईंनी पण या ठिकाणच्या समस्या सांगितल्या. सकाळी एक किस्सा झाला. उर्मिला काल या उर्मिला आणि मारुती दादा काल या परिसरातील जी पाठीमागची चाळ आहे त्या चाळीमध्ये फक्त व्हिजिट द्यायला गेल्या होत्या आणि आम्ही पाठीमागच्याच बिल्डिंगमध्ये पाचव्या माळ्यावर राहतो. त्या ठिकाणावर ना एक कचऱ्याची कुंडी आम्हाला 2 महिन्यापासून तशी तशी दिसते. आमच्या बिल्डिंग मधला तर कचरा उचलला जातच नाही गुप्ते काका, जोशी काका, पण त्याच्याबरोबर ती कुंडी आम्हाला गेली 2 महिन्यापासून तशी तशी दिसत होती. काल उर्मिला त्या ठिकाणी गेली, मारुतीदा त्या ठिकाणी गेले, त्या सोसायटीतल्या लोकांनी ती तक्रार सांगितली. उर्मिलाने ती तक्रार नगरपालिकेच्या वेबसाईटवर लोड केली आणि आज सकाळी त्या ठिकाणचा कचरा हटवला गेला. हे लक्षात ठेवा, एवढा दिवसाचा कचरा आज हटला गेलाय. गेला 25 वर्षाचा कचरा हटवण्याची जबाबदारी आता या परिसराच्या प्रत्येक नागरिकाची आहे, हे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. खरं तर मी आता येताना एक ज्येष्ठ नागरिकांचा ते छोटा कट्टा आहे त्या ठिकाणी थांबलो आणि 4 माझ्या भगिनी त्या ठिकाणी होत्या. तर एक मावशी होती, तर मावशीने म्हटलं, मावशी अंधारात का बसल्यात? तर मावशी म्हणते, काय करू दादा, आम्ही गेली 4 वर्ष झाले या ठिकाणी अंधारातच बसतो, संध्याकाळी आम्हाला मच्छर या ठिकाणी चावतात, आम्हाला 25-25 बायकांना त्या ठिकाणी बसायचं असतं, पण 4 बायका त्या ठिकाणी बसू शकत नाही. अशी या प्रभागाची परिस्थिती आहे. मी माझ्या प्रभागामध्ये काय काम केलं याचा अख्खा उहापोह या ठिकाणी उर्मिलांनी सांगितलेला आहे. परंतु तुम्हाला एकच गोष्ट सांगतो की आमदार किसन कथोरे यांच्या नेतृत्वाखाली काम करताना विकासाची गंगा खऱ्या अर्थानं बदलापूर शहरामध्ये आली आहे. या प्रभाग क्रमांक 32चा किंवा प्रभाग क्रमांक 33चा विस्तार किती आहे? एक ती बदाईची गल्ली, ही आहे एक ठिकाणी अष्टविनायकची गल्ली आणि एक वात्सल्य हॉस्पिटलची गल्ली. या 3 गल्लीमध्ये गेल्या 10-15 वर्ष एकाच कुटुंबाची सत्ता आहे. 15 वर्षाचा आर्थिक लेखाजोखा काढा जोशी काका, जर हे काढलं ना तर यांच्यावर ईडीची धाड पडेल ना, एवढा पैसा या ठिकाणी लाटलाय. तेच तेच रस्ते त्या ठिकाणी परत परत करायचे, तेच तेच कामं त्या ठिकाणी परत करायचे. बदाईचं गटार आहे, ते बदाईचं गटार गेल्या 10 वर्षामध्ये 10 वेळा त्या ठिकाणी तोडलं आणि परत तेच त्या ठिकाणी झालं. या ठिकाणचा आज समोरचा रस्ता, माझ्या गावाशी गुप्ते काकांनी सांगितलं की हा रस्ता केला तर रस्त्याची लेवल बरोबर नाही, पावसाळ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी साचतं, इतर वेळेला त्या ठिकाणी पाणी साचतं, डेंग्यूचे प्रचंड मच्छर होत होतात. माझ्या बिल्डिंग मधला कचरा 4-4 दिवस 5-5 दिवस उचलला जात नाही. 3G tower मध्ये मी राहतो, त्या ठिकाणी आमच्या लोकांना उद्या उर्मिलाने सांगितल्याप्रमाणे प्रचंड त्रास होतो. जेव्हा मला फोन करतात तेव्हा मी माझ्या प्रभागातली गाडी या ठिकाणी पाठवतो. यांना विचारलं तर हे सांगतात नाही, आमचा प्रभाग खूप मोठा आहे, आम्हाला आमच्या गाडीला वेळ नाही. आमच्या समोर एक वाईन शॉप आहे, त्या वाईन शॉपच्या समोर एक खड्डा होता. गुप्ते काका, तो खड्डा 4 वर्ष बुजवला नव्हता. मी त्या दिवशी व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाकला, एक दिवसामध्ये त्या ठिकाणी खड्डा तो त्यांनी बुजवला. या अशा लोकांना तुम्ही किती दिवस सहन करणार आहात? बंधूंनो, खऱ्या अर्थानं तुम्हाला संधी आलेली आहे. मी माझ्या प्रभाग क्रमांक 30चा विकास करून दाखवला आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली. प्रभाग क्रमांक 30 हा बदलापूरमधला एक आदर्श प्रभाग करण्याचा मी प्रयत्न केलाय. माझ्या प्रभागामध्ये प्रत्येक गोष्ट आहे. माझ्या प्रभागात गार्डन आहे. माझ्या प्रभागात आपण दिलेल्या पैशातनं बनवलेला प्रत्येक रस्ता रस्ता कॉन्क्रीट आहे. डांबर मुक्त असा माझा प्रभाग आहे. <clears throat> माझ्या प्रभागात अतिशय सुंदर गार्डन आहे. माझ्या प्रभागात अतिशय सुंदर असा ज्येष्ठ नागरिक कट्टा आहे. माझ्या प्रभागामध्ये झाडच झाड आहेत. परवा दिवशी रामभाऊंनी सांगितलं, या ठिकाणी इमारती कमी आणि झाडं जास्त आहेत. माझ्या प्रभागामध्ये दररोज त्या ठिकाणी फवारणी होते. माझ्या प्रभागामध्ये दररोज अतिशय सुंदर स्वच्छता होते आणि माझ्या स्टेटसवर तुम्ही दररोज बघा, माझ्या प्रभागाची स्वच्छता त्या ठिकाणी टाकलेली असते. या नेतृत्वाखाली, या नेतृत्वाबरोबर काम करताना या ठिकाणी खरोखर आम्हाला अभिमान आहे की आम्हाला नवरा बायकोनं त्या ठिकाणी तिकीट दिलं. मला आप्पांनी सांगितलं, संभाजी तू त्या प्रभागामध्ये लढायचं लढायचं आहे, परंतु उर्मिलाला पण मी एक जबाबदारी देतो. आम्ही दोघं त्यांची माय माय लेक आहोत. म्हणजे आम्ही त्यांची लेक, एक लेक आहे, मी त्यांचा लेक आहे, ती त्यांची लाडकी लेक आहे. आम्हाला दोघांना त्यांनी आई वडिलांपेक्षा जास्त प्रेम, आम्हाला दोघांना आई वडील नाही आहेत, पण आई वडिलांपेक्षा जास्त प्रेम आमच्या आप्पांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याच्यामुळे तुमच्या समोर एकच या ठिकाणी मागणी करतो की आता खऱ्या अर्थानं परिवर्तनाची संधी तुम्हाला आलेली आहे. लक्षात ठेवा, हा प्रभाग अतिशय छोटासा प्रभाग आहे. याला हा आमच्या या दोन्ही उमेदवारांना निवडून दिल्यानंतर या प्रभागामध्ये गुप्ते काका, आज या ठिकाणी दिवस आहे, चंपाषष्ठीचा दिवस आहे. या चंपाषष्ठीच्या दिवशी सांगतो, एक महिन्याच्या आतमध्ये जर तुम्हाला या प्रभागामध्ये बदल दिसला नाही ना, तर तुमच्या दरवाजामध्ये पण या दोन उमेदवारांनी मला उभे करू नका. आमच्या आप्पांची शिकवण आहे, एवढं तुम्हाला सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय. त्यांच्यावर मी आता कुठली टीका करणार नाही, त्यांच्या कामावर टीका करणार नाही. आमच्या एका कार्यकर्त्याचा बिचारा, आमच्या एका मित्राचा त्या ठिकाणी 12:30 वाजता मृत्यू झाला. उर्मिलाने सांगितलं, साधी अँब्युलन्स मिळाली नाही. त्या अँब्युलन्स मिळाली नाही म्हणून तो मित्र, ज्याची खऱ्या अर्थानं नगरसेवक होण्याची योग्यता होती, त्याला 20 वर्ष 25 वर्ष त्या ठिकाणी असाच ठेवला, शाखा प्रमुख केला, पण त्याला पद कुठलं दिलं नाही. किती दिवस तुम्ही लोकांच्या या भावनांशी खेळणार आहात? आता खऱ्या अर्थानं नागरिकांनो, संधी आलेली आहे, या संधीचं सोनं करा. तुमची यांच्या समोर कोण आहे त्यांची तुलना तर आम्ही अजिबात करणार नाही. मी त्या दिवशी पण माझ्या भाषणात सांगितलं की 2015 ते 2020 या कालावधीमध्ये ज्यावेळेला मी नगरसेवक होतो, त्यावेळेला त्या प्रभाग क्रमांक 33 मधला नगरसेविका आणि प्रभाग क्रमांक 32 मधला नगरसेविका किती बोललात ना, याचा नगरपालिकेचा व्हिडिओ शूटिंग माझ्याकडे RTI मध्ये उपलब्ध आहे. तुम्ही एक दिवस या, मी तुम्हाला त्या ठिकाणी दाखवेल. प्रभाग क्रमांक 33च्या नगरसेविका तर 5 वर्षामध्ये एकही दिवस त्यांनी काही तोंड उघडलेलं नाहीये. मग आता खऱ्या अर्थानं अशी बोलणारी नगरसेविका, आप्पांच्या बरोबर काम करणारी नगरसेविका आणि आमचे मारुती दादा अतिशय शांत सुस्वभावी, कमी बोलणारे, पण नगरसेवक व्हायच्या अगोदर स्वतःच्या खिशातनं कोट्यावधी रुपयांचा खर्च, आप्पांच्या निधीतून कोट्यावधी रुपयांचा खर्च करणारा व्यक्ती आहे. अशा व्यक्तीला तुम्ही त्या ठिकाणी निवडून द्या, एवढंच या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.